महाराष्ट्र राज्यातील आदर्श साखर कारखाना तो म्हणजे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना. भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा दिलीप वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आदर्शपणे चालवलेला आहे. सध्या या कारखान्याचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब बेंडे. नॅशनल शुगर फेडरेशनच्या वतीनं आदर्श साखर कारखाना म्हणून यंदाच्या वर्षी भीमाशंकर कारखान्याला पुरस्कार मिळालेला आहे. ह्या पुरस्काराचं नेमकं स्वरूप काय असणार आहे, पुरस्काराचा वितरण सोहळा कधी असणार आहे आणि ह्या पुरस्काराचे नेमके निकष कशा पद्धतीने असत आहेत, आपल्या सोबत आहेत भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बेंडे साहेब. बेंडे साहेब, प्रथमतः आपलं अभिनंदन. आपल्याला नॅशनल शुगर फेडरेशनचा जो पुरस्कार मिळाला प्रथम क्रमांकाचा, याबद्दल आपलं अभिनंदन. हा पुरस्कार कशा स्वरूपाचा नेमका आहे आणि पुरस्कार कसा प्राप्त झाला?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जवळजवळ देशातील दोनशे साठ सहकारी साखर कारखान्यामधून ब्याण्णव सहकारी साखर कारखान्यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता आणि त्याच्यातून जे बरेचसे काही जे निकष असतात त्या निकषाला आधारभूत ठरून आम्हाला हा पारितोषिक मिळालेला आहे. आणि हे जे पारितोषिक आहे हे देशातील सर्व उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना याचं हे पारितोषिक आम्हाला सहाव्या वेळेस मिळालेलं आहे. आता हे पारितोषिक मिळत असताना जे काही निकष ठरवले जातात त्याच्यामध्ये तुमची ऊस उत्पादकता कशी आहे, तांत्रिक गुणवत्ता कशी आहे, तुमचं वित्तीय व्यवस्थापन कसं आहे, त्याच्यानंतर तुम्ही जे गाळप जे केलेलं आहे त्याचा साखरेचा उतारा कसा आहे, साखर निर्मिती करत असताना तुम्हाला जे काही खर्च येतो त्या खर्चामध्ये तुम्ही किती काटकसर केलेली आहे, त्याच्यानंतर इतर ज्या काही गोष्टी आहेत समजा व्याज किती कमी भरलेलं आहे, त्या ह्या सगळ्या गोष्टीचा त्याच्या त्या निकषामध्ये, नंतर सामाजिक बांधिलकीने तुम्ही त्याच्यासाठी काय काय कामं केलेली आहेत शेतकऱ्यांसाठी, या सगळ्या गोष्टीचा सारासार त्याच्यातला विचार होतो आणि तो विचार होऊनच ते पारितोषिक मिळतं. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ती जी काही निकष ठरले त्या निकषामध्ये भीमाशंकर कारखाना हा भारतातील सर्वोत्कृष्ट कारखाना ठरलेला आहे.
तर महाराष्ट्रामध्ये जे काही साखर कारखाने आहे त्याच्यामध्ये पहिल्या चार पाच कारखान्यामध्ये भीमाशंकर कारखान्याचं नाव घेतलं जातं. आजपर्यंत भीमाशंकर कारखान्याला किती पुरस्कार प्राप्त झालेत?
भीमाशंकर कारखान्याला आतापर्यंत देशातील तेरा आणि राज्यातील चौदा असे सत्तावीस पुरस्कार गेल्या पंचवीस वर्षामध्ये प्राप्त झालेले आहेत. आणि हे सर्व जे श्रेय आहे हे माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं आहे. कारण की साहेबांचं जे आम्हाला मार्गदर्शन लाभतं त्या मार्गदर्शनाला अनुसरूनच या सगळ्या गोष्टीमध्ये संचालक मंडळ काम करत असतं, अधिकारी वर्ग काम करत असतं. आता मी तुम्हाला एक दुसरी एक गोष्ट सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये असं काही लोक किंवा काही आमच्याकडून केलेले काही पदाधिकारी म्हणले म्हणतात की ह्या कारखान्याला माझ्या नेतृत्वामुळे पारितोषिक मिळालं, तसं मी या कारखान्याचा चेअरमन म्हणून अजिबात म्हणणार नाही. कारण की जे काही आत्ता जी पारितोषिकं मिळाली आहेत त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा आमच्या व्यवस्थापनचा असतो, कामगारांचा असतो. हे जे पारितोषिक आहे हे तर तसं पाहायला गेलं तर मी तुम्ही म्हणाल कुणाला तर मी अर्पित करेल आमच्या कामगारांना, कारण की आमचे कामगार आणि जे व्यवस्थापन आहे त्यांनी ज्या पद्धतीने उत्कृष्ट कामगिरी केली त्याच्यामुळे आणि आत्तापर्यंत जेवढे जे सत्तावीस मिळाले त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. तुम्हाला मी सांगतो की भीमाशंकर कारखाना दोन हजार साली चालू झाला, त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये ऊस फार कमी असायचा आणि त्या काळामध्ये आमच्याकडं बरेचसे सुरुवातीच्या काळामध्ये जरी कारखाना लॉसमध्ये असला तरी दोन हजार पाचला माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब ज्यावेळेस ऊर्जामंत्री होते आणि ज्यावेळेस को जनरेशनचं युनिट चालू झालं आणि त्याच्या त्या दूरदृष्टीपणामुळं साहेबांच्या हा कारखाना त्याच्यानंतर फायद्यात आला. पण काही लोक सांगतात का माझ्यामुळे फायदा झाला, तर तसं अजिबात झालेलं नाही. ज्यावेळेस को जनरेशनचं युनिट चालू झालं आणि त्याच्यानंतर भीमाशंकर कारखान्याने एक वेगळी उसळी घेतली आणि ती आजपर्यंत टिकून आहे. आता आर्थिक याच्यात जर तुम्हाला सांगायचा जर विषय आला तर इतकं चांगलं व्यवस्थापन आमच्या कारखान्याचं, मी नाही सांगा, आमच्या अधिकाऱ्या लोकांच्याकडून इतकं चांगलं व्यवस्थापन केलं जातं. त्याच्यामध्ये आजपर्यंत भीमाशंकर कारखाना कधीही कर्ज हे घेतले जातात प्रत्येक कारखान्याच्या डेव्हलपमेंटसाठी, पण आमचा कारखाना कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलंही कर्ज थकीत नाही. आणि दुसरी एक गोष्ट, हे सगळं करत असताना शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की तुम्हाला सगळ्यांना पारितोषिकं मिळतात, तुम्ही एक नंबरला पारितोषिक घेता, मग बाजारभाव सुद्धा एक नंबरचा पाहिजे.
एक नंबरचाच पाहिजे.
तो बाजारभावाचा साठी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, यावेळेची एफ आर पी जी आहे ती दोन सत्तावीसशे नव्वद रुपये एफ आर पी झाली होती. एफ आर पी ही एक रकमी द्यायची असते. भीमाशंकर कारखान्याने एफ आर पी एक रकमी देत असताना एफ आर पी पेक्षा सुद्धा जास्त एकशे साठ रुपये म्हणजे एकोणतीसशे पन्नास रुपये हा पहिला हप्ता दिलेला आहे. अंतिम हप्ता हा अजून जाहीर झालेला नाही. गेल्या वर्षीचा सुद्धा तुम्हाला माहिती आहे, मागील वर्षीची जी एफ आर पी आहे ती सत्तावीसशे एक्कावन्न रुपये निघत होती, परंतु किती भाव दिला, एकतीसशे रुपये दिला, म्हणजे जवळजवळ तीनशे एकोणपन्नास रुपये एफ आर पी पेक्षा भाव जास्त दिलेला आहे. शेतकऱ्यांचं हेच म्हणणं असतं की तुम्ही सगळं काम चांगलं करता, पण आमच्या पदरामध्ये किती जास्त पैसे पडतील, आणि ते सगळं ह्या चांगल्या व्यवस्थापनामुळे होत असतं.
आता तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे त्याचा वितरण सोहळा कुठे आहे आणि कोणाच्या शुभ हस्ते आहे आणि पुरस्कार आणायला कोण कोण जाणार आहे?
असा आहे, पुरस्कार जो आहे तो दहा ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये होणार आहे आणि देशाचे सहकार मंत्री माननीय अमितजी शहासाहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण होणार आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत या पुरस्काराला जेवढे जेवढ्या वेळेस मिळालेला आहे त्यावेळेस आमचं सर्व संचालक मंडळ हे पुरस्कार घेण्यासाठी जात असतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तो पुरस्कार घेण्यासाठी जाणार आहोत.
साहेब, भीमाशंकर कारखाना अतिशय पारदर्शकपणे कारखाना सुरू असतो. तुम्ही वेळेवर लोकांना बेणे पुरवठा वगैरे करता. आता मागच्या वर्षी काही प्रमाणामध्ये पाऊस कमी पडला, सध्याही पावसाचं प्रमाण कमी आहे. आडसाली लागवड किती झालेली आहे?
असं आहे, यावर्षी जवळजवळ आमची आडसाली लागवड दोन हजार हेक्टरपर्यंतची झालेली आहे आणि यावेळेस जो आमचं जे उद्दिष्ट आहे ते जवळ दहा हजार तीनशे हेक्टर आमच्याकडं ऊस लागवडीचं क्षेत्र नोंद झालेली आहे आणि त्याच्यातूनच आम्ही ह्यावेळेस तो कारखाना व्यवस्थित चालवणार आहे. आता गेल्या वर्षाचं जर पाहायला गेलं तर आम्ही गेल्या वर्षी जे क्रशिंग केलं ते अकरा लाख नऊ हजार चारशे अडुसष्ट एवढं क्रशिंग केलं आणि त्याच्यातून जी साखर निघाली ती बारा लाख चौऱ्याहत्तर हजार आणि चारशे बावीस अशी पोती उत्पन्न झाली. त्याचा जो उतारा आहे तो अकरा पॉईंट एक्क्याऐंशी एवढा उतारा बसून म्हणजे ह्या सगळं जे झालं ते एवढं मोठं क्रशिंग जे झालं ते यावेळेस फार मोठ्या प्रमाणात आम्हाला अशी अपेक्षा नव्हती, पण तरीसुद्धा आम्ही अकरा लाखाच्या पुढचा टप्पा गाठू शकलो.
केवळ साखर उत्पादन करणे हाच सध्याचा हे राहिलेलं नाही, तर इतर काही बाय प्रॉडक्ट वगैरे आपण वीज निर्मिती किंवा इतर वेगळं काही करताय का?
असं आहे की कुठलाही साखर कारखाना फक्त साखर उत्पन्नावर एवढं मोठं देऊ शकत नाही. तर मी मगाशीच सांगितलं की आम्ही तसं जर पाहायला गेलं तर नुकसानीत असलेला भीमाशंकर कारखाना ज्यावेळेस दोन हजार पाच साली म्हणजे आज एकोणीस वर्ष झाले ज्यावेळेस को जनरेशनचा प्रोजेक्ट चालू झाला त्यावेळेपासून कारखाना फायद्यामध्ये नफ्यामध्ये आला आणि त्याच्यानंतर सारखे कधीही कारखान्यांनी मागे वळून पाहिलं नाही. यावर्षी सुद्धा आम्ही जो इथेनॉलचा प्रोजेक्ट आहे तो यावर्षी सुरू केलेला आहे. म्हणजे बाय प्रॉडक्ट मधून पैसे मिळाल्याशिवाय कारखाना ऊर्जित अवस्थेत किंवा चांगल्या अवस्थेत येऊ शकत नाही आणि तो प्रकार त्या पद्धतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचा फायदा हा शेतकरी बांधवांना नक्की होणार आहे.
साखर कारखान्याचं गळीत हंगाम जास्त वाढवताना किंवा क्रशिंग जास्त होताना गेटकेनचा ऊस घ्यावा लागतो. ताजा उप ऊस उपलब्ध झाला तर साखर उतारा वाढतो. रिकव्हरी कशी मेंटेन करता?
असं आहे की आम्ही त्याचं खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि सा त्याचं नियोजन असं असतं की आम्ही शक्यतो गेट केसचा जरी ऊस असला तरी तो आजूबाजूच्या परिसरातला, म्हणजे आम्ही शक्यतो तीस ते पस्तीस किलोमीटरच्या बाहेर जास्त ऊस आणायला जात नाही. कधी गरज पडली तर शेतकऱ्याचा असेल विषय एखाद्या लांबचा असेल तर जातो. त्यामुळे जवळचा ऊस असल्यामुळं तो फ्रेश ऊस येतो आणि त्याच्यामुळं तो उतारा जो आहे तो चांगला मिळालेला आहे आतापर्यंत.
भीमाशंकर कारखान्याचे सभासद, ऊस उत्पादक शेतकरी यांचा तुमच्यावर विश्वास आहेच, ते पुन्हा वेगळं सांगण्याची गरज नाही. शेतकरी बांधवांना या निमित्ताने कारखान्याचे अध्यक्ष म्हणून काय आवाहन कराल?
नाही, शेतकरी बांधवांना मी एवढंच आवाहन करेल की परिसरातील तालुक्यातील सगळे शेतकरी जे बांधव आहेत त्यांना हमखास पीक देणारं उत्पन्न काय आहे, ऊस आहे. आणि ह्या ऊस असल्यामुळं तुम्हाला भीमाशंकर कारखान्याच्या बद्दल एक विश्वास ठेवा की भीमाशंकर साखर कारखाना इतर आजूबाजूच्या उत्तर पुणे जिल्ह्यातल्या कारखान्यांमध्ये चांगला भाव देण्याचं काम, मी उत्तर पुणे जिल्हा म्हणतोय, त्या उत्तर पुणे जिल्ह्याच्या मध्ये भीमाशंकर कारखाना आतापर्यंत उत्कृष्ट भाव देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे तुमचे जे संसार आहेत हे संसारला हातभार लावण्याचं काम आज आजपर्यंत भीमाशंकर कारखाने केलं आहे आणि भविष्य काळात सुद्धा केल भीमाशंकर कारखाना करेल. त्यामुळे तुम्ही विश्वासाने भीमाशंकर कारखान्याला जेवढा जास्तीत जास्त ऊस पाठवाल तेवढा त्याचा तुमचा फायदा होईल.
बेंडे साहेब, ऊसाचं एकरी उत्पादन वाढावं म्हणून कारखाने नेहमीच प्रयत्न करत असतात. या संदर्भामध्ये भीमाशंकर कारखान्याचे काय प्रयत्न असतात?
आम्ही दत्तात्रय ऊस लागवड धोरण असं जे धोरणाचं नाव ठेवलेलं आहे आणि त्या धोरणाला अनुसरून आम्ही चांगलं बियाणं देणं, खत देणं, त्याच्यानंतर वरच्यावर मार्गदर्शन करणं, व्ही एस आयला जे काही मार्गदर्शन शिबिर असतं तिथं शेतकऱ्यांना पाठवणं, या सगळ्या गोष्टी, नंतर ड्रीप इरिगेशन करणं, ज्या ज्या गोष्टीतून त्याचा उतारा वाढेल, त्याचं टनेज वाढेल, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम आमची वेगळी सेपरेट व्यवस्था आहे आणि त्याच्यातून आम्ही करतो.
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना एक भारतातील आदर्श साखर कारखाना म्हणून आता या पारितोषिकामुळे ओळख होणार आहे. या राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचं नेतृत्व आणि संचालक मंडळाचा पारदर्शक कारभार, त्याचबरोबर कारखान्याचे सर्व सभासद, उत्पादक शेतकरी यांच्यामुळे आम्हाला हे सगळं मिळालेलं पारितोषिकाचं श्रेय आहे आणि भविष्यकाळात सुद्धा भीमाशंकर कारखाना शेतकऱ्यांना अधिकाधिक बाजारभाव देण्याचा प्रयत्न करत राहील, असे कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे म्हणालेले आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.